Chhatrapati Shivaji market yard, Gultekdi, Pune या ठिकाणी आषाढी एका एकादशी निमित्त रताळाची आवक प्रचंड प्रमाणात वाढली. गुलटेकडी मार्केट यार्डमध्ये रताळाची आवक जरी वाढली असली तरी आषाढी एकादशी निमित्त रताळाचे भाव मात्र गगनाला भिडलेले पाहायला मिळाले. एरवी वीस ते पंचवीस रुपये किलो दराने विकली जाणारे रताळे आता मात्र बाजारात पन्नास ते साठ रुपये किलो दराने होलसेल विक्री केली जात आहे. किरकोळ विक्रीसाठी बाजारात ऐंशी रुपये ते शंभर रुपये प्रति किलो दराने रताळे विकली जात आहेत. पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात आवक ही सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या पट्ट्यातली आवक जास्त प्रमाणात पाहायला मिळाली. शुक्रवारी चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पट्ट्या करताना पैसे चांगले मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये खूप आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. शेतकरी खुश होऊन परत जाताना चर्चा करत होते.